मेथी डाळ, त्याच्यासाठी लागणारं साहित्य हळद, राई जिरे, लाल तिखट, लसूण, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, मेथी स्वच्छ करून तूर डाळ बॉईल करून अर्धी वाटी घेतली आहे. फोडणीमध्ये आपण अर्धा अर्धा चमचा राई जिरे घालणार आहोत. फोडणीसाठी आपण दोन ते तीन चमचे राईचं तेल वापरणार आहोत, कारण राईच्या तेलात ही डाळ तडका दिली ना तर चवीला अप्रतिम लागते. हिंग, हिरवी मिरची फोडणीमध्ये, लसूण ठेचलेला एक कांदा, आलं एक इंच बारीक चिरलेलं, त्याच्यानंतर कांदा एक मोठा बारीक चिरून, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट वापरणार आहोत. एक हिरवी मिरची तिखटवाली वापरली, तुम्ही दोन्ही वापरू शकता. मेथीची नुसती पानं घ्यायची आहेत, देठ नाही घ्यायची आहेत, पानं पानं कोवळी अशी निवडून घ्या. आणि हे छान आता टोमॅटो सगळं प-, मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे, चवीनुसार मीठ त्याच्यातच आपण टाकणार आहोत. आणि छान असे परतले की मग त्यात मेथीची पानं टाकायची आणि ती झाकण ठेवून वाफवून घ्यायची. चांगली मऊ झाली की मग त्याच्यामध्ये डाळ मिक्स करायची. आता हे छान परतलेत मसाले घालून. आता हे तिखट मसाले लाल कसं हवं आवडीनुसार तुम्ही घाला. सध्या मेथीची पानं बाजारात भरपूर प्रमाणात आली आहेत, मेथीच्या जुड्या सॉरी, आणि स्वस्तही आहेत. तर आणून असं वेगवेगळ्या प्रकारे करून खा. सीझनल भाज्या शक्यतो खाण्याचे जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आणि त्यावेळी ते स्वस्त पण असतात, भरपूर प्रमाणात येतात आणि स्वस्त असतात. आता ही वाफ काढून झाली आहे, भाजी मऊ झाली आपली की आपण डाळ घालणार आहोत. हवं तेवढं किती पातळ घट्ट, हे घट्टच असते थोडी, हे दोन माणसांसाठी बनवते त्यामुळे मी थोडी डाळ घेतली, अगदी अर्धा वाटी डाळ मी मऊ छान अशी कुकरमध्ये टोपातच शिजवून घेतली आहे, तीसुद्धा मातीच्या भांड्यातच शिजवली आहे, छोट्या छोटं सोरकुल आहे माझं त्याच्यात. आणि आता हे सगळं एकजीव करून ते ज्यामध्ये डाळ शिजवली ते धुवून ते पाणी आपण त्याच्यात ॲड करणार. ह्याच्यामध्ये चिंच किंवा कोकम तुम्ही आवडीनुसार घालू शकता. आणि वरून तुपाची धार सोडणार आहोत. छान अशी उकळी आली की की आपली तयार आहे मेथी डाळ. भाकरी आणि चपातीबरोबर, राईसबरोबर, मऊ राईसबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. छान त्याला पाच मिनटं वाफ दिली आणि आता स्पेशल तुपाची धार वरून, त्याने ती चव चांगली वाढते. फोडणी मात्र राईच्या तेलाचीच द्या.